राजकमल चौकातील जुना उड्डाणपूल पंचवीस ऑगस्टच्या रात्री बारा वाजतापासून संपूर्ण वाहन संपूर्ण नागरिकांकरिता बंद करण्यात आल्याने अमरावती शहरात इतर रस्त्यावर मोठी वर्दळ निर्माण झाली आहे. आपण पाहू शकताय, अमरावती शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरातील हे दृश्य आहेत आणि एकीकडे राजकमल चौकातील जुना रेल्वे उड्डाणपूल पोलीस प्रशासन विभागाने बंद करण्यात आल्याने तोच पूल जर्जर झाल्याची माहिती मिळताच त्यांनी संपूर्ण वाहनांकरिता एवढंच नव्हे तर पादचारींकरिता तो उड्डाणपूल बंद केलाय.
अमरावती शहरातील जुना राजकमल रेल्वे उड्डाणपूल शिकस्त झाल्याने हाच पूल पंचवीस ऑगस्टपासून सर्व वाहनांसह पादचारीकरिता बंद करण्यात आला आहे. यामुळेच आता शहरात होणारी गर्दी एकाच मार्गावर आल्याने वाहतूक व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. मालवीय चौक ते जयस्तंभ चौक, श्याम चौक ते राजकमल चौक या मार्गावर सव्वीस ऑगस्टपासून ट्राफिक जामची परिस्थिती दिसून येत आहे. अशात आता रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अतिक्रमणावर मनपा अतिक्रमण विभागाने बेधडक कार्याला सुरुवात केली आहे. रस्त्यावर वाहनांना अडथळा येऊ नये याकरिता रस्त्याच्या दुतर्फा असलेले पानठेले, चहा टपरीसह इतर दुकानांवर बेधडक कारवाई करण्यात आली. सव्वीस ऑगस्टच्या दुपारी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या प्रवेशद्वारा बाजूने असलेल्या अनेक पानठेले, इतर साहित्य अतिक्रमण विभागाने जप्त केले. या दरम्यान साहित्य जप्त करीत असताना काही दुकानदारांनी अधिकाऱ्यांसोबत हुज्जत घातली, तरी सुद्धा पोलिसांच्या मदतीने अनेक साहित्य जप्त करण्यात आले. इरविन चौकातील मावा जिलेबी दुकानातील साहित्य सुद्धा जप्त करण्यात आले. रस्त्याच्या बाजूने असलेली अतिक्रमणावर बेधडक कारवाई केली जाणार असा इशारा मनपा अतिक्रमण विभागाचे अधिकारी कोल्हे यांनी दिली आहे.
कॅमेरामॅन सागर ताडेसह गजेश शुंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.